हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे शनिवारचा 14 तारखेचा. तर 14 जून 2025चा हा व्हिडिओ आहे. तर ना एवढे दिवस मी हा व्हिडिओ अपलोड केला नव्हता, कारण की ना सगळेजण आम्ही एकत्र झालो होतो, त्यामुळं ना व्हिडिओ एडिट वगैरे करायला वेळ भेटला नव्हता. त्यामुळे मी हा व्हिडिओ आज अपलोड करत आहे. तर फ्रेंड्स, उद्या 15 जूनला ना माझ्या मम्मीच्या फ्लॅटचे गृहप्रवेशाची पूजा आहे आणि त्यासाठी आम्ही इथे सगळेजण जमा झालो होतो. तसं तर सगळेजण म्हणता येणार नाही, अजून बरेचसे नातेवाईक बाकी होते, पण बरेचसे जण आम्ही जमा झालो होतो. आणि शनिवारची संध्याकाळ आहे, तर संध्याकाळी नेमकं ना लाईट गेली आणि बऱ्याच वेळ लाईट आली नव्हती. त्यामुळं ना आम्हाला स्वयंपाक वगैरे पण असं टॉर्च लावूनच केला आम्ही आणि त्यानंतर जेवणं वगैरे केले. आणि त्यानंतर आता हा दिवस आहे पुढचा, तर गृहप्रवेशाचा दिवस आहे, आज संडे आहे. तर इथे ना सकाळी सकाळी सगळेजण आपापल्या परीने तयारी करत होते, काय काय करायचं आहे काय काय नाही, ते सगळेजण आपापल्या परीने तयारी करत होते. आणि ही आहे माझी मावशी, छोटी मावशी आहे आणि एकच मावशी आहे मला, आणि दोन मामा आणि मम्मी आणि माझी मावशी, हे चौघंजणं बहीण भावंडं आहेत. तर त्यापैकी ही छोटी मावशी आहे आणि ही मम्मीच्या बाजूला बसलेली ना मम्मीची चुलती आहे. तर त्यानंतर ना इथे बघा आता बेडरूममध्ये स्वयंपाकाची तयारी सुरुवात आहे. तर पप्पानी आणि मोठ्या मामीनी इथे ना जवळजवळ 100-150 लोकांचा स्वयंपाक बनवला होता. पण प्रमाण पण एकदम अचूक होतं आणि चवीलासुद्धा स्वयंपाक एकदम छान झाला होता. तर दोघांनीच स्वयंपाक बनवला होता. आणि कोणत्याही कार्यक्रमात ना मामी, पप्पा आणि मोठा मामा हे तिघंजणं ना स्वयंपाक बनवत असतात. तर कितीही मोठा कार्यक्रम असला आणि कितीही लोकांचा स्वयंपाक असला तर ते तिघंजणं बनवतात. आणि इथे बघा दादानी ना नवीन फोटो आणलेत पूजेसाठी. आणि तसं तर मुंबईच्या घरामध्ये ना बरेचसे फोटो आहेत महापुरुषांचे, म्हणजे सगळ्या महापुरुषांचे फोटो आहेत घरात, पण इथे नवीन फोटो आणले होते.
आईवडिलाच्या घरून पतीच्या बरोबर त्याच्या घरी जाते, म्हणजे नवऱ्याच्या घरी जाते, बरोबर का नाही? पण त्या तोपर्यंत तिला माहीत नसतं नवऱ्याचा मामा कोण आहे, मावशी कोण आहे, आत्या कोण आहे, भाऊ कोण आहे, तसं ओळख वाचली का तिला नवरीला? मग इकडून गेल्यानंतर ती ओळख करून घेती, हा माझा दीर आहे, तो माझा भाया आहे, ती माझी सासू आहे, ती आशा आहे, ती ननद आहे, ती मावशी आहे, असं. आणि जर कदा काळी ते आले, काय म्हणती, काय उभं राहिलं, उभं राहिलं म्हणजे काय केलं?
आपण फक्त बघायचंय, त्याच्याशी आपलं काय कर्तव्य आहे? मला जे करायचंय ते माझं मी करणार आहे, दुसरा माझा काय विचार ठरवू शकत, बरोबर का? मग अशा रीतीने काय करणं गरजेचं आहे. आता तिसरी गोष्ट सांगितली भगवान बुद्धाने, बहु सत सिप्पस विनयेस सुशिक्षितो सुभाषिता या वाचा येत मंगल उत्तम. आपण पोट भरण्याच्या हेतूने इथं आलो आणि पूर्वीच्या काळी शाळा गावामध्ये नव्हती किंवा आईवडिलांना शाळेची गरजच नव्हती, नाही का? काय म्हणायचे, काय त्याला शाळेची गरज आहे? जमीन पडली, शेती करील, कुठं ढोरं बिरं काय बघल काहीतरी. मुलीला काय म्हणायचे, काय तिला शिक्षण करायचंय, अहो तिला काय इथून गेलं स्वयंपाक आणि पोरं एवढंच काम आहे, काय तिला शाळेचा उपयोग होणार आहे? परंतु भगवान बुद्ध काय म्हणले, शिका. कुठे जात होते? आणि रमाईच्या लुगड्याला थिगळ होते, बरोबर ना? का बरं असं? एकच घर, एकच कुटुंब, एकच माणसं, का बरं असं? तर बाबासाहेबाला समाजामध्ये उंचावून राहायचं होतं, जगाला आपली गरिबी दाखवायची नव्हती. आणि म्हणून काय करत होतं, त्यांना चांगल्या कपड्याची आवश्यकता होती. तसं आपण सुद्धा काय केलं पाहिजे, चांगले कपडे घातले पाहिजे. काय घातले पाहिजे? चांगले कपडे नाही घातले, आपले फाटले आणि लाखो रुपये आपल्या घरात पडले, कोण म्हणणार आपल्याला चांगलं आहे म्हणून? काय करणार त्याला, त्याचे कपडे बघा ना, अवसान बघा ना, म्हणतंय का नाही सहज गती. तर नावं ठेवून न घेताना आपण काय केलं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे. कपडे फाटलेले असू द्या, दोन टाइम धुवून काढा, बरोबर का? तर काय करा, म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपण काय देव आहे का आपला, काय कुलदैवत आहे का आपला? त्यांचा काय संबंध नाही. आपण त्यांच्या ज्ञानाची विधी करतोय, आपण त्यांचं कोण नाही. आपण त्यांची जी पूजा करतोय ते आपले कोणीच नाही, ते ज्ञानी आहे, त्यांच्या ज्ञानाची आपण पूजा करतोय, म्हणून ते आपलं कुलदैवत नाही. नुसतं आपणच नाही, जगातल्या कोणीही केली तर त्याला अडवता येणार, आमचा म्हणून चालणार नाही. त्यामुळे आपलं कुलदैवत सांगा ना. एखाद्या मुलीचं लग्न झालं, या ना आतमध्ये, एखाद्या मुलीचं लग्न झालं आणि तिला तिच्या घराला वाट रस्त्याला लावतात नाही की सांगा समोरच्या तिच्या घराला या इकडे, पण कुळाचं बाकी नाव वाढव. कोणाचं नाव वाढव म्हणतात? मग कोणतं कुळ आहे त्यांचं? खंडोबाचं वाढवायचं का? मग कोणाचं वाढवायचं? मर्यायचं. कुळ जे आहे आपल्याला आडनाव आहे. तुमचं काय आडनाव आहे? तुमचं काय आडनाव? तुमचं काय आडनाव आहे? एका बरं असे वेगळे वेगळे आडनाव आहे. हेच कुळ दैवत आहे. एकाच आडनावाच्या मुली आपण एकमेकांमध्ये करत नाही. हे काय आहे आपलं कुळदैवत. का म्हणून जर समजून एकाच आडनावाची असतील तर ती आपली बहीण लागत असेल, आत्या लागत असेल, कोणीतरी लागत असेल, याला म्हणतात कुळदैवत. ध्यानात घ्या. नाही तर मग खंडोबाकडे जा आणि या नारळ फोडून असं करू नका. आई इकडे गेले आणि तुमच्याकडे कोणता आहे इथं? म्हणजे आनंद व्यक्त होतो, लक्षात आलं? आणि जर कदा काळी घर भरून आपलं काही द्यायचे तर कसं दिलं पाहिजे? घर भरून, हा, घर भरून द्यायचे आपलं. काय द्यावं घर भरून? नाही माहिती. मेणबत्तीचा प्रकाश, उजेड असला मग तो घराने भरतो, उजेडाने घर भरतं. म्हणून प्रत्येकाने प्रकाशमान व्हावं. जसं बाबासाहेब झाले, सूर्यासारखे प्रकाशमान झाले का नाही? आणि जगाला सुद्धा त्यांनी प्रकाश दिला. तोच प्रकाश आज आपल्याला आहे. म्हणून आपण हे खोल्या किंवा रूम काही घेत आहे तर कोणाचे उपकार आहेत ते? म्हणून त्यांचे आपण सर्वजण ऋणी राहूया आणि आजचा हा कार्यक्रम इथं थांबूया. चला, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, भवतु सर्व मंगल. नत्थि मे सरणं अय्यं बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम्.
आणि इथे ना गृहप्रवेशाच्या पूजेमध्ये आदरणीय महाथेरोनी खूप प्रभावशाली असं प्रवचन केलं आणि सगळ्यांना हे प्रवचन खूप छान वाटलं आणि सगळ्यांना म्हणजे हे प्रभावशाली प्रवचन वाटलं. अगदी म्हणजे ज्या गोष्टी आम्ही कधीही ऐकल्या नव्हत्या त्या गोष्टी ह्या प्रवचनात ऐकायला मिळाल्या आम्हाला आणि त्यामुळं ना खूप बरं वाटलं सगळ्यांना. आणि आता इथे ना लास्टची विधी सुरुवात आहे, लास्टची वंदना. आणि त्यानंतर आता इथे गृहप्रवेशाची जी पूजा होती ती इथे समाप्त करण्यात आली आहे.
Arahaṃ vandāmi sabbeso. Ākāsaṭṭhā bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññasaṅghaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu sāsanaṃ. Ākāsaṭṭhā bhumaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññasaṅghaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu desanaṃ. Ākāsaṭṭhā bhumaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññasaṅghaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu saṅghato paranti. म्हणा साधू, साधू, साधू. मग भाऊ, हे ना. हा, आहे. सर्वांनी एकदा हात जोडा, खाली बसा सर्वजण. मी एक आशीर्वाद देतो छोटासा. आकाश पब्बत वन भूमी तटाक गंगा महाबोंतु सर्वदा. जय जीव सिद्धि संत्या भाग्य सुख बल आयुष्य यशस धन प्रकाश संपत्ती संपदा पाणी येतं काय?
बरोबर बरोबर
आणि आता गृहप्रवेशाच्या पूजेची समाप्ती झाल्याच्या नंतर इथे ना सगळ्यांनी आपापल्या परीने आदरणीय महाथेरोंना धम्मदान दिले व त्यांना वंदन वगैरे केले.
ऐका ना.
तर फ्रेंड्स, इथे ना मी पूजेची शूटिंग करताना ना बराचसा भाग मिस केला होता. जेव्हा आदरणीय महाथेरोंचं आगमन झालं त्या टायमाला सुद्धा त्यांचं स्वागत वगैरे केलेलं, तो व्हिडिओसुद्धा शूट केला नव्हता. आणि म्हणजे गृहप्रवेश करताना तो व्हिडिओसुद्धा मी शूट केला नव्हता, कारण की मी तिथे ना उपस्थित नव्हते, मी बाहेर गेले होते महत्त्वाच्या कामासाठी. त्यामुळं ना तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. आणि डायरेक्टली ना पूजेची सुरुवात जेव्हा झाली तेव्हाच मी आले होते आणि तिथून पुढे मी व्हिडिओ जेवढा होतं तेवढा शूट केला.
बँकिंग खात्याकडे जाईल ना.
तर आता इथे मी तुम्हाला दाखवते माझ्या मम्मीची मम्मी म्हणजे आमची माय. माय, ए माय, ए हाय कर, हाय कर. अगं असं हाय हाय कर ना.
हा.
तर ही आहे माझी मोठी मामी आणि मोठ्या मामीने आणि पप्पाने स्वयंपाक बनवला होता. तर आता कार्यक्रमाची समाप्ती झाल्याच्या नंतर इथे आता स्नेहभोजनाची तयारी चालू झाली आहे. तर आता इथे ना सगळेजण जेवण वाढण्याची प्रक्रिया चालू करणार होते. तर इथे आमचे नाना म्हणजे माझा चुलता, लहान चुलता, माझा चुलत भाऊ अजय, साहेब, पप्पा आणि मामी हे 4-5 जण मिळून ना जेवण वाढण्याची तयारी करत होते.
हाय.
हाय कर. हाय हाय.
हा, अरे बोट असं कर ना, असं कर.
हाय करा ना दोघं.
हा, हाय.
आणि हा आहे माझा मोठा मामा आणि मामी.
बाळा.
हा बोल ना. ठीक आहे बुद्धभूषण भाऊजी. आणि हा आहे मोठ्या मामाचा लहान मुलगा. तर इथे आता फ्लॅटच्या आतमध्ये सगळेजण जेवायला बसले होते आणि त्यामुळं आम्ही भावंड इथे उभे होतो. हे दोन मुलं आहेत माझ्या मावशीची आणि एक चुलत्याची मुलगी आहे आणि बाजूलाच माझी लहान बहीण म्हणजे माझ्या पाठची बहीण बसली आहे. तर इथे ना स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुरू झाला होता आणि हा कार्यक्रम ना रात्रीपर्यंत चालू होता. पण जेवढे लोक म्हणजे लांबून आले होते, लवकर जाणार होते, त्यांना अगोदर जेवण वगैरे वाढलं.
येऊ का?
हा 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 हा.
सांभाळा.
आणि हा माझा मोठा मामा खूप कॉमेडियन आहे, खूप म्हणजे हसवतो सगळ्यांना. आणि जेव्हा मामा बोलायला लागतो ना तेव्हा हसून हसून पोट दुखायला चालू होतं, एवढं हसवतो सगळ्यांना. तर त्यानंतर ना आम्ही ते बाजूलाच स्टेअरकेसवरती बसलो होतो, कारण की घराच्या आतमध्ये भरपूर गर्दी झाली होती आणि जेवढे काही पाहुणे होते सगळेजण जेवत होते. आणि त्यानंतर ना इथे आहेर वगैरे चालू होते आणि सगळ्यांनी म्हणजे ज्यांनी काही एकमेकांना आहेर करायचा होता ते केला. आणि मम्मीने पण सगळ्या जेवढ्या लेडीज आल्या होत्या त्यांना सगळ्यांना ब्लाऊज पीस दिलं. बाकी ज्यांना साड्या वगैरे करायच्या होत्या त्यांना साड्या वगैरे आहेर केला. आणि त्यानंतर आम्ही इथे सगळेजण निवांत बोलत बसलो होतो, कारण बऱ्याचशा दिवसाच्या नंतर आम्ही सगळे एकत्र जमा झालो होतो. आणि ही आहे माझ्या वहिनीची फॅमिली, म्हणजे वर्षाची फॅमिली. वर्षाची आई आणि चुलती आणि वहिनी तिघीजणी होत्या. आणि जे जाणारे पाहुणे आहेत त्यांचं जेवण वगैरे झालं होतं आणि बाकी जे राहणारे आहेत त्यांचं जेवण बाकी होतं आणि प्लस सोसायटीमधले लोकंसुद्धा जेवणाचे बाकी होते. आणि ही आहे माझी चुलती, तर ते पापड तळत होते किचनमध्ये. आणि त्यानंतर इथे बघा साहेब, दादा आणि मोठा मामा हे तिघंजणं जेवत होते आणि बाकी सगळ्यांची जेवणं झाली होती निघणाऱ्या लोकांची, आणि हे तिघंजणं आता जेवत होते. तर हा फ्लॅट घेतल्यापासून ना पहिल्यांदाच माझे दोन्ही पण मामा आणि दोन्ही पण माम्या आणि त्यांची मुलं पहिल्यांदाच माझ्या घरी आले होते. आणि इथे आम्ही थोड्या वेळ गप्पा मारल्या. त्यानंतर हे सगळं ना सगळे निघण्याच्या तयारीत होते, कारण की 15 तारखेला पूजा झाली आणि 16 तारखेला शाळा स्टार्ट होणार होती सगळ्यांची. त्यामुळे शाळेचा पहिला दिवस आहे आणि मुलांचं खाडं नको म्हणून सगळेजण आपापल्या घरी परतत होते. आणि इथे बघा सगळेजण जमा झालेले आहेत. तर फक्त याच्यामध्ये ना फक्त साईंची आई म्हणजे माझ्या मम्मीची चुलती आणि माझ्या मम्मीची मम्मी ह्या दोघीजणीच फक्त राहणार होत्या, बाकी सगळेजण निघून गेले. आणि छोट्या मामाचा ना स्वतःचा ऑटो आहे, त्यामध्येच दोन्ही पण मामा आणि त्यांची फॅमिली बसून गेल्या.
हा हा बघून मी सांगतो तुम्हाला.
हे गुंटा ग, एक एक गुंटा.
Bye bye.
कुठं बसला ना गाडीत पळत नाही का, आरामात चालायला. नाही, नाही,
आनंद दादा, आनंद दादा.
आता संतन निघू.
मी उद्या कामाला येणार.
तर इथे ना माझ्या लहान मामाला ना इथलं वातावरण, इथलं फ्लॅट वगैरे सब म्हणजे भरपूर सगळं आवडलं इथलं वातावरण. आणि त्यामुळेच ना मामाने सांगितलं आहे आम्हाला की इथे जर मोकळी जागा वगैरे भेटत असेल तर इन्क्वायरी करून बघा आणि मी मोकळी जागा वगैरे घेईन. तर साहेब बोलत होते की ठीक आहे, मी तुम्हाला इन्क्वायरी करून सांगतो फोन करून. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी हा गृहप्रवेशाचा छोटासा व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये ना भरपूर काही महत्त्वाच्या घडामोडी जी आहेत त्या शूट करता आल्या नाहीत, परंतु जेवढं काही होतं तेवढं शूट केलं आणि तुमच्यापर्यंत शेअर केलं. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.